वट पौर्णिमा उत्साहात साजरी जून महिन्यामध्ये ज्येष्ठ महिन्यात वट पौर्णिमा येते आजच्या दिवशी लक्ष्मीनारायणाच्या पूजेसह विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून त्याची पूजा करतात आज मिरजेत महिलांनी वटवृक्षाला पूजण्यासाठी मोठी गर्दी केली होती आपल्या पतीसाठी उपवास करून वट पौर्णिमेचे व्रत महिला करत असतात आपल्या पतीसाठी सौभाग्य सुख संपत्ती आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी आज प्रार्थना केली वटवृक्षाला पूजन करून या सर्व महिला करत असतात पवित्र वृक्षात वटवृक्षाचं आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो वटवृक्षाची अशा पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे धन धान्य व मुले नातू यांनी माझं प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात आज ही महिलांनी आपल्या पतीसाठी प्रार्थना केली आणि मिरजेत वट पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली केला त्या पद्धतीनं माझा हे विचार तेच आहे जन्मजन्मी हाच किती राहतो आपण जसं आम्हाला आशीर्वाद मिळतो तिनं जसं सावित्रीने नवऱ्याचा परत आणला तशी शक्ती आम्हाला त्याच्यापासून तसं आज म्हणजे पूर्वीपासूनच स्वतः चालू झालेले आहे सावित्रीनं त्याच्या नवऱ्याला परत आणलेलं आहे त्याचे सिरियल पण झालेले आहे टी व्हीवरती पडल्यामुळे आजपर्यंत चालूच पाहिजे काय पूजा करून आपण आयुष्य नाव मिळू दे जन्मोजन्मी जन्मजन्मी आजपर्यंत मिळूया सात जन्म